गोदरेज ॲग्रोव्हेटला लागलाय स्वतःच्या व्यवसायाचा ध्यास, पण रस्त्यावरील वाहन चालकांच्या जीवाला लागेल फास. मिरज MIDC ते कुपवाड रोडवरील सुप्रसिद्ध गोदरेज ॲग्रोव्हेट कंपनीसमोर सतत कच्चा माल घेऊन येणाऱ्या ट्रकांच्या लांबच लांब रांगा लागत असून त्यामुळे संपूर्ण रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. या अराजकतेमुळे पादचारी, वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांचे दैनंदिन जीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. या रस्त्यावर ये जा करणाऱ्या रुग्णवाहिका, शालेय विद्यार्थी, विद्यार्थी वाहतूक करणारे वाहनधारक, कामावर जाणारे कर्मचारी यांना या वाहनांच्या अनधिकृत पार्किंग केलेल्या मालवाहतूक ट्रकांच्या रांगामुळे जीवघेणा त्रास सहन करावा लागत असून नागरिकांच्या सुरक्षिततेला थेट धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे इतक्या गंभीर समस्येकडे कंपनीने आजवर कोणतीही ठोस दखल घेतलेली नाही, ही गोष्ट अधिकच संतापजनक ठरत आहे. नेहमीच ट्रक रस्त्यावर थांबवले जात असल्याने संपूर्ण वाहतूक ठप्प होते, परिणामी अपघाताची शक्यता वाढली आहे. अनेकदा ट्रक चालक व वाहन चालक यांच्यात वादावादी झाली असून अलीकडेच एका वृद्धाचा याच रस्त्यावर दुर्दैवी अपघात होऊन अंत झालेला आहे. अशा दुर्दैवी घटना पुन्हा होऊ शकतात हे नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी यापूर्वी अनेक वेळा तोंडी तक्रारी केल्या असून माध्यमांद्वारेही ही समस्या मांडण्यात आली आहे. मात्र कंपनीचे व्यवस्थापन आडमुठ्या भूमिकेतून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. आता या त्रासाला कंटाळून नागरिकांनी त्वरित ठोस उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा दिला आहे. फक्त स्वतःच्या व्यवसायाचा विकास करत असताना स्थानिक नागरिकांना, या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना, इतर ठिकाणी कामावर जात असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण होईल अशा पद्धतीने गोदरेज ॲग्रोव्हेट कंपनीकडून वर्तणूक राबवली जात आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित यंत्रणांनी आणि प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन सार्वजनिक सुरक्षेला प्राधान्य देत कंपनीवर योग्य ती कार्यवाही करावी अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.